सोलापूर येथील मुळेगाव रोडवर गणेशनगर येथे अत्यंत परिस्थिती वाईट झाली आहे, कारण संध्याकाळी पाऊस लय होता. त्यांच्या नागरिकाचे लय हाल झाले म्हणून नागरिकाच्या वतीने आपण जाणून घेऊया की हाल काय आहे काय नाही.
गणेश नगर, हैदराबाद रोड, मुळेगाव रोड, सोलापूर या ठिकाणी रात्री 2 वाजल्यापासून पाऊस चालू आहे. प्रत्येकाच्या अक्षरशः घरात नाकातोंडात पाणी गेलंय आणि कुठल्याही प्रशासनाची मदत न मिळताना आम्ही वैयक्तिक स्वखर्चाने JCB मागून पाणी काढायचं, मुरुम काढायचं आम्ही करायला लागलो. प्रशासनाने आम्हाला वालीच सोडले. जसं कोण नाही असल्याने तिथं कोण बघायला आलं नाही ना, कोण विचारायला आलं नाही ना, काय नाही. दाखवते सगळं पाणी कुठं कुठे गेलं.
लहान लेकरं उपाशी.
कुणाची चूल पेटली ना अजून सकाळपासून. इकडे इकडे घरात ये.
गेट दावा, गेट मधलं पाणी.
तसेच आमचे गणेश नगरमधले रहिवासी अजय गोसावी व शंकर बापू गोसावी यांच्या घरात सुद्धा पाणी गेले. अजून प्रशासन जागा कधी होणार आहे? 7 वर्ष झालं महापालिकेची सत्ता नसताना प्रशासकीय कारभार चालू आहे. ही सगळा भोंगळ भोंगळ कारभार या ठिकाणी चालू आहे. इकडे या, पाणी दाखवा.